महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव यांनी लोकसभेसाठी केला उमेदवारी अर्ज दाखल. निर्धार महायुतीचा, निर्धार विजयाचा. बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालय येथे शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व महायुती मित्रपक्ष महायुतीचे अधिकृत उमेदवार भूमिपुत्र खासदार प्रतापराव जाधव यांनी मातृतीर्थ बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील लाखोंच्या जनसमुदायाच्या साक्षीने व महायुतीतील आजी माजी पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत बुलढाणा लोकसभेसाठी अर्ज दाखल केला आहे. यावेळी राज्याचे पाणीपुरवठा मंत्री माननीय नामदार गुलाबराव पाटील साहेब, माजी मंत्री आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे, माजी मंत्री आमदार डॉक्टर संजय कुटे, आमदार संजय रायमुलकर, आमदार आकाश फुंडकर, आमदार संजय गायकवाड, आमदार सौ श्वेताताई महाले पाटील, माजी आमदार चैनसुख संचेती, धृपतराव सावळे व महायुतीतील सर्व पक्षांचे प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.